engineering कॉलेजमध्ये घेत आहोत आणि ते सुद्धा नॅशनल लेवलचे. मला वाटतं पहिल्या इव्हेंटसाठी जो आपल्याला रिस्पॉन्स मिळाला आहे त्याच्यामुळे आपल्याला कॉलेजला बऱ्यापैकी दिलासा मिळायला पाहिजे आणि त्याच्यावरनं एक प्रेरणा मिळायला पाहिजे की आपण ही इव्हेंट एक वार्षिक-फीचर म्हणजे एक वार्षिक परंपरा म्हणून घ्यायला पाहिजे दर वर्षासाठी. आत्ता आपल्याकडे किती 7 ते 8 राज्य आलेले आहेत मला वाटतं. त्याच्याहून अधिक जरा ह्या इव्हेंटची मला वाटतं आणि मला खात्री आहे की जर ह्या इव्हेंटची बऱ्यापैकी आपण प्रसिद्धी केली, बाकीचे उरलेले राज्य नाहीतर युनियन टेरिटरीज आहेत त्याच्यातनंही लोक आणि कॉलेजेस आणि संस्था त्याच्यात भाग घेतील तुमच्या इव्हेंट्समध्ये. तर मी कॉलेजला विनंती करतो आहे की तुम्ही आणि आपण, मी मॅनेजमेंट कमिटीला सुद्धा हे बोलणारच आहे जेव्हा आपली मीटिंग होईल तेव्हा 8 का 9 तारखेला मीटिंग आहे मला वाटतं, की आपण ही इव्हेंट एक ॲन्युअल फीचर म्हणून घेण्यात काहीच हरकत नाही. माझं असंही मत आहे की एकदा ही मीडिया थ्रू ह्या इव्हेंटची प्रसिद्धी झाली, बऱ्यापैकी इंजिनिअरिंग रिलेटेड ज्या कंपनी नाहीतर ज्या उद्योग आहेत त्यांनासुद्धा ह्या इव्हेंटची माहिती मिळेल आणि त्याच्यामुळे आपल्याला अजून जास्त स्पॉन्सरशिप पुढच्या इव्हेंटसाठी मिळेल अशी मी एक अपेक्षा धरतो. त्याच्यामुळे मीडिया जे इथे आपल्याकडे आलेलं आहे त्यांच्यावरही खूप मोठी जबाबदारी आहे की त्यांनी जास्तीत जास्त ह्या इव्हेंटचा प्रसिद्धी करण्यात यावी. म्हणजे महाराष्ट्रासाठीच नाही पण बाहेर देशात सगळीकडे ह्या इव्हेंटचं जास्तीत जास्त काय म्हणतात कव्हरेज देणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे मला आश्चर्य हे वाटलं, मी हे यांचे स्टॅटिस्टिक्स बघत होतो, जास्ती करून पुण्यातनं जास्त लोक आलेली दिसत आहेत. 172 इंजिनिअरिंग आणि 102 पॉलिटेक्निक. सातारा त्या मानाने कमी आहे. तर माझी ही अपेक्षा आहे की पुढच्या वेळी साताऱ्यातली लोक जास्त यायला पाहिजेत, कारण साताऱ्यातल्या विद्यार्थ्यांना आपण प्रामुख्याने जास्त इथे एन्करेजमेंट करायला पाहिजे, त्यांना जास्तीत जास्त ह्या संध्या द्यायला पाहिजे. त्याच्यामुळे आपण जर साताऱ्यातल्या कॉलेजेसमध्ये ह्या इव्हेंटची पुढच्या वेळेपासून जर जास्त जरा प्रसिद्धी केली तर तिकडच्या स्टुडंटचा सहभाग वाढेल अशी मला तरी असं वाटतं. त्यामुळे मी विनंती करेन की आपण जास्तीत जास्त उत्साहाने हा इव्हेंट पार पाडावा आणि पुढच्या वेळेपासून वार्षिक-फीचर म्हणून ही इव्हेंट आपण घेण्यात यावी, एवढी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि दोन शब्द माझे थांबवतो. नमस्कार.